तर नमस्कार मित्रांनो, 1 ऑगस्ट रोजी भव्य दिव्य असं ज्या बंधाऱ्याला महाराष्ट्र केसरी असा पुरस्कार मिळालेला आहे, असं श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी मैदान ओपन बैलगाडा शर्यत असं हे मैदान आहे. हे मैदान आयोजित केलेलं आहे भव्य दिव्य ज्योतिर्लिंगाच्या यात्रेनिमित्त. तर त्यात आपण चिमण्याचा पायरा आपण सांगणार आहोत. तर चिमण्याचा पायरा कोण? तर चिमण्याचा पायरा हा 99% तर बकासूरच असू शकतो, कारण चिमण्याच्या मालकानं सांगितलं होतं नामांकित मैदानात आपण चिमण्याचा पायरा हा बकासूरला देणार आहोत. मग bakasur नसला तर मग चिमण्याचा पायरा कोण? bakasur नसला तर चिमण्या हा शंभू, आपली घरची गाडीच शंभूसोबत पळू शकतो. शंभू नाही तर साई. तर असं वाटागलं की bakasurचा पायरा हा चिमण्या किंवा चिमण्याच असू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.